Majha Solapur news channel.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक मनीषा आव्हाळे यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस या सालातील जिल्हा परिषदेचे अठ्ठेचाळीस कोटी अकरा लाखाचे अंदाजपत्रक सोमवारी दुपारी यशवंतराव चव्हाण सभागृहात सादर केले. ग्रामीण भागातील दिव्यांग, मागासवर्गीय विद्यार्थी तसेच ग्रामीण भागातील मुलींना स्पर्धा परीक्षा देण्यासाठी प्रोत्साहन मिळावे, स्पर्धा परीक्षा पूर्व परीक्षेत उत्तीर्ण झालेल्यांना आर्थिक मदत करणे यासाठी अंदाजपत्रकात पन्नास लाखाची तरतूद करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांनी दुपारी दोन वाजता आपल्या बजेट मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सादर केले. त्यानंतर सभागृहात हे बजेट सादर करण्यात आले. सन दोन हजार तेवीस चोवीसचे मूळ अंदाजपत्रक रक्कम रुपये पंचेचाळीस लाख सहाशे अडुसष्ट लक्षचे होते. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या मूळ अंदाजपत्रकात रक्कम रुपये तीनशे चार पॉईंट नव्याण्णव लक्ष इतकी वाढ करून रक्कम रुपये अठ्ठेचाळीस चार हजार आठशे अकरा पॉईंट सदुसष्ट लक्षचे मूळ अंदाजपत्रक सादर करण्यात आले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.